गुरुचरित्र पारायण वाचनाचे नियम. गुरुचरित्र पारायणाचे वाचन करण्यापूर्वी पहिल्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून आंघोळ करून उजव्या हातावर पाणी घेऊन आचमन, प्राणायाम आणि देशका कालादिकांचा उच्चार करून संकल्प सोडावा. संकल्पाच्या उच्चाराशिवाय पारायण करू नये. निदान श्रीदत्त देवता प्रित्यर्थ किंवा श्रीदत्त देवता कृपा कृपाशीर्वाद प्राप्त्यर्थ हा संकल्प तरी करावा. यानंतर आपले कुलदैवत, माता-पिता, गुरु यांचे स्मरण करून त्यांचे आशीर्वाद घ्यावे. वाचनापूर्वी संध्या व एकशे आठ गायत्री जप अवश्य करावा. भस्म लावावे आणि वाचन सुरू करावे. पारायण काळ चालू असताना साक्षात दत्तगुरू फेरी मारतात अशी श्रद्धा असल्यामुळे एका पाटावर कोरे वस्त्र अंथरून ते देवासाठी तो देवासाठी मोकळा ठेवावा. वाचन खड्या आवाजात करावे, मनातल्या मनात करू नये. वाचन चालू असताना कुणाशी बोलू नये आणि संपेपर्यंत आसन सोडू नये. देवापुढे सुंदर रांगोळी काढावी. सात दिवस अखंड नंदादीप लावावे आणि संपूर्ण पारा पारायण काळ तेवत ठेवावे. कायिक, वाचिक आणि मानसिक ब्रह्मचर्य निक्षून पाळावे. या काळात दाढी करू नये, केस व नखे कापू नयेत. तिखट, मीठ, आंबट, कांदा, लसूण, परान्न कटाक्षाने टाळावे. एकभुक्त राहावे. सायंकाळी दूध प्यावे. जमिनीवर चटई किंवा घोंग पांढरे घोंगडे टाकून दत्तस्मरण करून निद्राधीन व्हावे. समारोपाच्या दिवशी नैवेद्य करावा. रोजचे वाचन झाल्यावर पोथी बंद करू नये, ती उघडीच ठेवावी. आसनावरून उठण्यापूर्वी तिला हळदी कुंकू व फूल वाहून नमस्कार करावा. रात्री झोपण्यापूर्वी खड्या आवाजात दत्तस्तोत्र व दत्ताची आरती म्हणावी. वाचनात यांत्रिकपणा नको, मनोभावे वाचन करावे. एक एकदा संकल्प सोडून पारायणाला प्रारंभ केल्यानंतर ते पूर्ण करणेच आवश्यक असते. परंतु मध्ये सोयर कि किंवा सु सुतक आल्यास व्यत्यय येतो. अशावेळी परिचिताने याचे अपूर्ण राहिलेले वाचन मी पूर्ण करतो असा संकल्प सोडून आपल्या घरातील उर्वरित वाचन पूर्ण करावे. तसेच सोयर किंवा सुतक संपल्यावर घरात गोमूत्र शिंपडून शुद्धी करावी. त्या दिवशी अवतरणिका वाचावी व दत्तमूर्ती व दत्तपादुकांवर अभिषेक करावा. या ग्रंथाचे वाचन करताना आप महत्त्वाचा नियम पाळावा, तो म्हणजे ज्या अध्यायाच्या शेवटी कुणाचा मृत्यू झाल्याची हकीकत आली असेल त्या ठिकाणी त्या दिवसाचे वाचन थांबवू नये. ते व्यक्ती ज्या अध्यायात पूर्ण ती व्यक्ती ज्या अध्यायात पुन्हा जिवंत होते तिथपर्यंत वाचन करून मग थांबावे. स्त्रियांनी देखील आपला मानसिक धर्म पार पाडून सुभूषित होऊन शुचिर्भूत होऊन श्रीदत्त चरित्राचे पारायण करावे. शक्यतो निष्काम मनाने या ग्रंथाचे पारायण करावे. इप्सित फळ आपोआप मिळते असा गुरुभक्तांचा अनुभव आहे. धन्यवाद.